पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला चोख प्रतिउत्तर दिल्यानंतर संपूर्ण देशभरातून भारतीय सैन्य दलाचे अभिनंदन केले जाते धुळे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार तथा केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी देखील भारतीय सैन्य दलाचे अभिनंदन केले असून सर्जिकल स्ट्राईक प्रमाणेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय सैन्य दलाला पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी स्वातंत्र्य दिले होते ऑपरेशन सिंधू ही मोहीम अद्यापही थांबली नसून पुढील काही दिवसात पाकिस्तानला अजून धडा शिकवला जाईल तसेच येणाऱ्या काही दिवसात इतर दहशतवादी अड्ड्यांवर देखील हल्ले केले जातील असा दावा सगळ्यांचं अभिनंदन अभिनंदन कारण बावीस एप्रिलला जो भॅड हल्ला पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी केलेला होता पाकिस्तान प्रशिक्षित अतिरेक्यांनी केलेला होता त्या हल्ल्यात सत्तावीस नव्हते काही नव्हते ते होते पर्यटक त्यांचा बेशुद्ध गोळीबार करत धर्म विचारून जात विचारून त्यांना ठार करण्यात आलं त्याच्या मागे फार मोठं षडयंत्र होत कारण तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर आणि अनेक गोष्टीचा निर्णय घेतल्यानंतर काश्मीर मध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे काम होत होते आणि पर्यटन अगदी यावेळेस पर्यटन जो जो दोन कोटी पेक्षा जास्त पर्यटक काश्मीरला भेट द्यायला आलेले होते काश्मीरचे इकॉनॉमी हि पर्यटनावर आहे आणि त्याच्यावर परिस्थिती बदलत चालली होती काश्मीरी लोकांचा सरकारवरचा विश्वास वाढत चालला होता आणि काश्मीरी लोक मोठ्या अभिमानाने म्हणायला लागले होते आम्ही हिंदुस्थानी आहोत आम्ही भारतातच राहणार आणि हेच पाकिस्तानला नको होत आणि म्हणून हा भ्याड हल्ला करून आणला त्याच्या मागे काश्मीरला भारतापासनं तोडण्याचा एक हेतू होता आणि दुसरं भारतात अंतर्गत कलह निर्माण करण्यासाठी मुद्दाम धर्म कोणता जात कोणता विचारत त्यांना मृत्यूमुखी पाडलं आणि मग मोठा आक्रोश झाला सगळीकडे पूर्ण भारतात आक्रोश झाला की बस झाला हिनजीजीनं फार वेळ आपण त्यांचे लाड सहन केले मागे सर्जिकल स्ट्राईक केला होता तिथल्या अतिरेक्यांचा बंदोबस्त केलेला होता नंतर बालाकोटचा स्ट्राईक झाला पाकिस्तानमध्ये घुसून तिथले अतिरेकी उद्ध्वस्त केले परंतु यावेळेस ठरवलं मोदीजींनी सांगितलं पाकिस्तानने बहुत बड़ी गलती करते उन्हें पता नाही उनको सजा मिलेगी कल्पना के परीक सजा मिलेगी आणि म्हणून आता ठरवलंय नुसतं तिरे नाही उद्ध्वस्त करायचे नाही करायचं त्यांना मदत करणारे त्यांच्यासाठी प्लॅनिंग करणारे मग ते कोणीही असो जैसे मोहम्मद असेल लष्कर तोबा असेल अशा अनेक आउटफिट्स आहेत त्याच्या व्यतिरिक्त आय एस आय पाकिस्तानचे गुप्त हेर संघट संस्था किंवा पाकिस्तानचा आर्मी चीफ जे जे कोणी असतील त्यांना सोडायचं नाही म्हणून आर्मी असेल नेव्ही असेल एअर फोर्स असेल यांच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना मोदींनी आदेश दिला तुम्ही प्लॅनिंग करा आणि नुसतं अतिरिक्त नाही नाहीये अतिरेक्यांचे आका अतिरेक्यांना बळ देणारे फायनान्स करणारे सगळ्यांना उडवायचं आहे आणि म्हणून काल रात्री साडेसात व्यवस्थित सा, प्लॅनिंग करून या तिन्ही एअरफोर्सच्या डोवाल साहेब असतील संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील यांची बैठक होऊन प्लॅनिंग झालं कोणालाही खबर झाली नाही मंत्रिमंडळातले इतर सहकाऱ्यांनाही माहिती नव्हतं आणि नऊ टार्गेट फिक्स केलेले होते मग त्याच्यातले पीओ के मध्ये सहा होते आणि पाकिस्तान मधले तीन होते हे सगळे तळ उद्ध्वस्त केले शंभरच्या वरती अतिरिक्त के ठार केले आणि अदर मसूद अजर त्याच्या कुटुंबातले चौदा लोक ठार झाले रडायला लागला मी मेलो सत बर झालं आणि अख्ख्या जगाला डिप्लोमॅसीने सांगून दिलेलं होतं आमच्या लोकांवर अतिरेक्यांनी हल्ला केला आहे त्याचा बदला घ्यायचा आमचा अधिकार आहे आम्ही फक्त अतिरेक्यांवरच बॉम्ब हल्ला केलेला आहे आम्ही मिलिट्रीवर नाही केला आहे कॉमन लोकांवर केलेला नाही त्याच्यामुळे आम्ही आमचा हक्क अबाधित ठेवल्यानं आम्ही तो अटॅक केला आहे आणि आमचं ऑपरेशन सिंदूर काय नाव दिलं ज्या अतिरेक्यांनी आमचा सिंदूर पुसण्याचा प्रयत्न केला आमच्या सत्तावीस भगिनींचा त्याचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलं आणि ते यशस्वीपणे पार पाडलं परंतु त्यांचे एक दोन अतिरेकी ते लपवायचा प्रयत्न करत आहेत आणि आपली रॉ असेल गुप्तचर संस्था असतील त्यांचे एकदम करेक्ट इनपुट आणि करेक्ट प्रिसिजन नाही मी राज्यमंत्री असताना रफालचा सौदा झाला होता त्यावेळेस बराच गळारोळ काही लोकांनी उठवला होता मी त्यात जाणार नाही राजकारण करणार नाही रफालच्या विषयी अनेक क्वेश्चन मार्क झाले पण त्यावेळेस ज्यावेळेस रफाल घेतलं त्यावेळेस रफाल विथ थर्टीन इंडिया स्पेसिफिक म्हणजे काय नुसतं रफाल विमान तर फोर्थ जनरेशन फायटर एअरप्लेन प्लेन तर आहेच परंतु त्याला तेरा गोष्टी चिकटवलेल्या होत्या जे भारताने मागून घेतलं तर त्याच्यातला पहिलं म्हणजे स्काल्प मिसाईल हे जे, जे नऊ टार्गेट बरोबर उद्ध्वस्त केले ते आपल्या स्काल्प त्याच्यात इतर ज्या काही गोष्टी येतात त्याचा प्रचंड फायदा झाला विथ प्रिसिजन पाकिस्तानमध्ये जावाही लागला नाही भारतात राहून उडवले आणि अजून ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही आहे अजून बारा एक्स्ट्रा टार्गेट आहेत ते पळवतायत अतिरेक्यांना इकडनं तिकडनं तिकडनं इकडे तुम्हाला माहिती असेल गेल्या सहा महिन्यात अडोतीस अतिरेकी पाकिस्तान मध्ये जाऊन मारले बातमी काय अन अनआयडेंटिफाईड पर्सन अनोळखी माणसाने आता मी बाकीचं बोलत नाही पण ही आहे आपली गुप्तचर यंत्रणा आणि त्याच्यामुळे हो पाकिस्तान भूमीतला एक पण अतिरिक्त जिवंत ठेवायचा नाही हा निर्धार केलाय हे लक्ष केलेलं आहे आणि म्हणून मोदी हे तो मुमकिन आहे कारण हे हल्ले आधी झालेले आहेत आपण कधीच रिटॅलिएट केले नाही आपण सर्जिक उरीच्या वेळेस आपले अठरा अठरा जवान शहीद झालेत आपण दहा दिवसात बदला घेतला सर्जिकल स्ट्राईक नाही आम्हाला चाळीस जवान शहीद झालेत आपण लगेच पंधरा दिवसा बारा दिवसांनी बालाकोटला म्हणजे पाकिस्तान मध्ये जाऊन बालाकोटचा स्ट्राईक त्या जगाला अचंबित करण्यात होता कारण बारा विमाने गेले साठी आणि इतर बारा विमान त्यांना कव्हर करण्यासाठी त्यांच्यावर कोणी हल्ला करू नये आणि यशस्वी परत आले त्या पार्श्वभूमीवर त्याच्यापेक्षा सरस असा हा अटॅक आहे आणि याच्यावर थांबणार नाही आणि पाकिस्तानला सांगितलंय सगळ्या जगाला सांगितलंय आमचं आहे आमचं टार्गेट, टार्गेट पाकिस्तानी सेना नाही आहे तर आम्ही पाकिस्तानला तोंड देण्याला सक्षम आहोत तुमच्या माहितीसाठी सांगतो मी अतिशय जवळन मोदी साहेबांना आणि आपल्या फोर्सेसना बघितलेले दोन हजार चौदाला ला जेव्हा मोदी साहेबांनी पदभार दोन हजार चौदा मोदी साहेबांनी एक ठरवलं आपल्या सीमा सुरक्षित पाहिजे आपल्या सीमा सुरक्षित पाहिजे त्यासाठी आपली सिद्धता अतिशय चांगली पाहिजे आपल्याकडे अम्युनेशन भरपूर प्रमाणात पाहिजे आपल्याकडे आर्मीसाठी जे लागणारे रणगाडे असतील आर्मीसाठी लागणार आधुनिक उपकरण पूर्वीचा युद्ध करायचा जो काही पद्धत होती ती बदलली पूर्वी जास्त करून रणांगणावर त्याचा फैसला होत होता आता टेक्नॉलॉजी इतकी प्रचंड वाढलेली आहे मिझाईल्स मोठ्या प्रमाणात तयार होत आहे अशा बटन दाबून इलेक्शन आ... युद्ध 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 लढायची पद्धत झालेली आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या बाबतीत आपला मिसाईल प्रोग्रामही अतिशय चांगला आहे आपल्या राष्ट्रपतींनी ज्यावेळेस ते मिझाईल प्रोग्रामचे चेअरमन होते आहे त्यावेळेसपासून मिझाईल प्रोग्राम अतिशय चांगला होत चालला आहे आणि गेल्या दहा वर्षात आपणही मोठमोठे मुट मिझाईल्स तयार केलेले आपल्याकडे शत्रू राष्ट्राकडे पण न्यूक्लिअर वेपन्स आहेत परंतु आपल्याकडे आयरन डोन इस्रायलच्या धर्तीवरचा आयरन डोन आपण घेतलेला आहे त्याच्यामुळे त्यांचे जरी मिझाईल सेकंड निघाले तर ते आपल्या भारतात पोहोचण्याच्या इंटरसेप्ट करायची आपली ताकद आहे म्हणजे संरक्षण आपल्या बॉर्डरचं संरक्षण करण्यासाठी जी सिद्धता लागते या दहा वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे त्याच्यामुळे भारताला कोणीही लाईटली घेऊ नये अगदी चीनने सुद्धा घेऊ नये बाबासाहेब एक प्रश्न असा आहे आणि आपले तिन्ही फोर्सेस प्लॅन हि तोच आहे आणि मोदींनी त्यांना सांगितलेलं आहे तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य पाहिजे मिलिटरीला होणारच आहे त्याच्यामुळे लपतायत ते मुनीर कुठे येतो बाहेर वेळात लपलेला आहे बाबा युद्ध होईल भारता युद्ध होणार नाही कारण समोर पैलवान मोठा एक मरतुकड फक्त हात पाय आपण बोंबू आप शकत शिव्या नाही करतील ते काय करतील एकोणीसशे सत्तेचाळीस पासून तेच करत आले त्यांच्या चोक्यांवर गोळीबार मग त्यांनी गोळीबार केला तर त्याच्या दहा पटीने उत्तर आपल्याकडनं जात मला चांगला आठवतं मी संरक्षण राज्यमंत्री असताना असं कोविडभार व्हायचा आणि आपल्या फोर्सेस प्रचंड प्रमाण आपल्या फोर्सेस परमिशनची वाटच पाहिजे नाही तर शेवटी तिकडनं फोन यायचा बाबासाहेब आता कसं आहे आपण राहतो या जगात या जगात आपल्या सगळ्या राष्ट्रांशी चांगले संबंध आहे आपलं आज आपल्या बरोबर सगळे राष्ट्र आहेत एक तुर्की सुरू का आहे की आपण आपला स्टँड अतिशय क्लिअर केलेला आहे की आमचं अतिरेकी अतिरेक्यांना आम्हाला संपवायचं अतिरिक्त हा आमचा अधिकार आहे का त्या अतिरिक्त आमच्या भूमीत येऊन निर्भरात लोकांना ठार मारतात आमचा अधिकार आहे आणि त्या लोकांनी ऍक्सेप्ट केलं अमेरिकाने ऍक्सेप्ट केलं चीनने ऍक्सेप्ट केलं रशियाने ऍक्सेप्ट केलं

मौत मरने वाला है पाकिस्तान हम क्यों आपका जागर जाकर स्थान करीता प्रतिनिधि रूपक फिरारी तुड़े नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट जून महिन्यात सहा टक्के सूट जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित